10 रुपयात खुश केलंय बघा भाचीना. वाटून वाटून घेतो बरं का. जर तुला 5 वाटे करणार आहे मी आता.
15.
मंडळी नमस्कार. झाला का चहा, नाश्ता, जेवण? हे बघा, आम्ही 5:30 वाजल्यापासून आलोय कोथिंबीर काढायला. घरी काही वाहून नेली. आता आज श्रीरामपूरचा बाजार, काल राहुरीचा बाजार होता आणि बऱ्यापैकी होता म्हणायचं, कारण बांधताना आम्ही पण जुड्या काय लई मोठ्याल्या बांधल्या नव्हत्या, कारण गिराईक आहे ना चोखंदळ असतं, त्याच्यामुळं आता शेतकरी पण हुशार होत चालला आहे. तर 10 रुपयाला गेली, नफा न तोटा या तत्वावरच म्हणावं लागन. तसा लई विचार केला न, 6 माणसं राबलेत, पाणी भरायला त्याला एक माणूस, मशागत बियाणं तसं पाहायला गेलं परवडत नाही. म्हणून आम्ही पण बांधताना जुडी जरा मध्यमच बांधली होती, तरी ती 10 रुपयाला गेली. चला खर्च निघून 4 पैसे पण राहतील. आणि आज श्रीरामपूरला न्यायची आहे कोथिंबीर. आत्ता 5:30 वाजल्यापासून आलेलो आहे. मध्ये मी आता चहा घेऊन आले घरी जाऊन, आणि आपली टाकी भरायची होती, शेडवर जाऊन आले. हे बघा इकडे शेड दिसतंय. आता पर मंडळी या 10 वाजता चहा प्यायला. सकाळचा एकदा हप्ता मारलाय, आता कोथिंबीर उपटून झाली. आता भाची घेऊन आली चहा, कोरा चहा आणि बिस्किट. उन्हात अनात नाश्ता आता आमचा. या पार्लेची बिस्किट खायला 10 रुपयात खुश केलंय बघा भाचीना. वाटून वाटून घेतो बरं का. जर तुला 5 वाटे करणार आहे मी आता.
15 आहे का पण?
काम सारखे म्हणल्यावर मग वाटे नको का सारखे?
तुम्ही 5 5 15 आहे का?
आधी 5. हा, असते ना मग 5. आम्ही तिघच येत आज.
काय हो तुम्ही त्या दोन बहीण भावंडाला ते एकट्यालाच गाळा दोन त्याचेच ठेवले का आणि वाटे करायला लागले.
तुम्ही त्याच्यातच बुडून खा आता.
वाटे केले.
ए बरोबर आहे, 7-7 बिस्किट मंडळी वाटायला लागली आमची. काय करायचं, लय भूक लागली होती. मी म्हणतच होते आता चला घरी. हे एवढं राहिलंय बघा, इकडं कॅमेरा फिरवा, कॅमेरा मन एवढंच राहिलंय म्हणलं आता एवढं.
बरी केली ती, घेऊच नका बरं.
तर कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगन की कोथिंबीरचे किती पैसे झाले. तर 3.5 3.75 हजार रुपये झालेत. 370 जुड्या होत्या, तर काही 15ला पण गेल्यात. त्याच्यामुळं आजचा बाजार बहुतेक अपेक्षा आहे की कालच्यापेक्षा राहुरीच्या बाजारापेक्षा श्रीरामपूरचा बाजार चांगला असतो आणि राहुरीपेक्षा श्रीरामपूर शहर आहे, मोठं आहे, त्यामुळं. आणि त्या दिवशी रात्री काढली आणि आत्ता पहाटपासून काढतोय, कारण जवळजवळ 14 तास आपल्या घरातच कोथिंबीर राहिली. थोडी सुकल्यासारखी झाली ती, पण आजची कोथिंबीर इतकी टवटवीत आहे, त्याला काय मापच नाही. म्हणजे आम्हालाच असं मोह झाला आहे ते कोथिंबीरीला बघून, त्याचं कौतुक किती करून किती नाही आज झालं नाही, इतकी भारी दिसती. म्हणून आता सकाळी सकाळी काढायची, दुपारून बाजारला जाईन आता.
लोकाला अशी हिरवे रानं बघायला सुद्धा नाही काही काही भागामध्ये.
नाही नाही, लांबून लय भारी दिसतं रे.
मग
ते पाहिलं ना रस्त्याहून.
काळी खप आहे नुसती.
हा, तरी याला खत नाही, फवारा नाही, काय नाही. खत ते असतं त्या रगाटाले साईडने.
लक्षच नाही दिलं.
लक्ष नाही मनासारखं असं.
करायचं म्हणून केलं.
चला मंडळी, झाली आता कोथिंबीर उपटून. ते बघा आता ते बांधून राहिले भाचीन ते भाऊन ते. म्हणलं मी जाते आता घरी. चहा बिस्किट खाल्लंय. घरी लई कामं पडलीत आता. शेडवर जाऊन चक्कर मारायचं आहे, खाद्यपाणी चेक करायचं आहे, पाण्याचे भांडे हिसळायचे आहेत, स्वयंपाक पाणी, आंघोळ्या पांघोळ्या सगळंच कामं राहिलेत. पहाटपासून इकडंच होतो आम्ही. 5:15लाच उठलेलो आहे, 5:30ला रानात होतो. थोडासा अंधार होता, धुंदाकल्यासारखं वातावरण. आज थोडं ऊन जरा कमी आहे, नाहीतर काय पान वारं चालू आहे म्हणून ठीक आहे, पण नाही तर झाडाचं पान जर हललं नाही ना मग मात्र काय अंगाची लाई लाईच होती. आम्ही कोथिंबीर काढून बांधून घरी घेऊन आलो, पण आम्हाला भाजीला टाकायलाच कोथिंबीर राहिली होती, म्हणून आई बघा कोथिंबीर परत जाऊन घेऊन आली. केवढ्याला विकायची?
20 रुपये.
20 रुपयाला.
हा.
अगं लोक लय चोखंदळे, कोण नाही घेत बाई 20 रुपयाला.
बाई, उन्हात तानाच आहे, किती महाग धने आहे हा?
तुझं झालं खरं.
पाणी द्यावं लागत उली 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 धुळू धुळू हा?
लोक व्यापाऱ्याकडून स्वस्तात पाहतेत.
आणि उन्हात तानात काढावं लागत ती.
मग आत्ता आम्ही काढून आलो ना, बघा किती छान कढीपत्ता आहे.
बाया मिळत नाही. पाठपासून जावं लागत 10-11 वाजूस तर. तिथून यायचं, तिथून यायचं, रेटा करायचे हा?
हा ना, लय बोलती तू, चालती का काढायला?
कालवण करायचं का भाजी करायची?
कालवण करायचं आणि भाजी करायची.
मग
गावाकडचं कालवण आणि शहरातली भाजी.
मग गावाकडची कालवण खाऊन पा आणि शहरातली भाजी पा कशी लागती. अशी कोथिंबीर मिळेल का पैसे देऊन तरी लवकर?
मिळते ना, पैसे देऊनच घेतात लोक, फुकट घेते का मग?
हा, पैसे.
<laughs> बघा मंडळी, भर उन्हाळ्यात सुद्धा एकदम हिरवीगार कोवळी ताजी लुसलुशीत कोथिंबीर आहे आपली,
लावा मग अजून. लावा अजून.
आहे की नाही मंडळी? आणि एवढी मोठी जुडी बघा 10 रुपयाला जाते आमच्याकडं आजही. लई मरण होतं शेतकऱ्यांचं.
तरी तरी जीवावर येतं घ्यायचं लोकांच्या.
तरी 15ला 2 द्या म्हणत्यात. मागणाऱ्यांना सुद्धा लाजा वाटते नाही हो. किती कष्ट आहे याच्या मागं,
10च्या 2 द्या म्हणते, 10चे 2 मागत.
किती माणसं राबत आहेत, हे सोपं नाही आहे.
ऊन किती लागत.
हे पीक आणूस तर 1.5 महिना, त्याच्यानंतर याचं काढायचं, याच्यासाठी किती माणसं राबत आहेत, वायला धुवायला निवडायला, गवताची काडी नाही ठेवा लागत. एवढीशी मुठभर, मुठभर का पण चांगली 2 मुठीची. बघा आता हे माझा अंगठा तिथं बसत पण नाही आहे. एवढी एवढी कोथिंबीर, एवढी मोठी कोथिंबीर 15ला 2 द्या म्हणतात.
आणि व्यापाऱ्याकडून 15ला एक घेते. कोथिंबीर काढून आले. काजलने अंड दिलं. ते बघा, काजल आमची अंड्यावर आली. आणली का कोथिंबीर? इथं म्हणली ना जोडीतली थोडी थोडी काढी ते.
नको बाई.
अगोदर तर म्हणले, आता जोडीतले दोन दोन काड्या काढी ते.
कोणाला 10 रुपये दिवस तर आपल्या तिकडे वावरात जायचं ना.
कढीपत्त्याची काडी आण मग आता. आज आम्हाला करायचे गावरान हरभऱ्याचे छोले. लय भारी लागतात बरं का. जे पांढरे हरभरे असतात ना, ज्याला छोले म्हणतो आपण, त्याच्याहीपेक्षा जे गावरान हरभरे आहेत पिवळ्या रंगाचे, तर ते एकदम भारी भाजी होती त्याची. हे बघा, आपल्या इथं हरभरा झाकून ठेवला आहे. रात्री 11 वाजेपर्यंत परत वर केला तेव्हा बारदाना अजून तिथंच पडलाय. याच्यात अजून हरभरे आहेत, ते आता सगळे निवडायचे, घाटे घाटे बाजूला काढायचे आहेत. आईला म्हटलं तू आण कढीपत्ता. कोथिंबीर काढून आलोय, आता स्वयंपाकाची तयारी.